भुजबळ हेच ओबीसींचे खरे विरोधक आहेत. त्यांनी जरांगे यांना विरोध केला तर ओबीसींचं आणखी नुकसान होईल, अशी भीती ओबीसी नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी व्यक्त केली आहे. भुजबळ आणि विजय वडेट्टीवार यांनी आधीच पदोन्नती आरक्षण घालवलं आहे. मराठा, कुणबी, भटके, विमुक्त, धनगर या सर्वांना आरक्षण देता येईल असा फॉर्म्युला तयार केला जातो आहे. मुख्यमंत्र्यांनी तो स्वीकारला तर 24 डिसेंबरला जरांगे यांना आरक्षणाचा GR देता येईल, असा दावा हरिभाऊ राठोड यांनी केला आहे.
विरोधक ओबीसीचा खरा भुजबळ आहे. भुजबळ साहेबांनी जे नुकसान आता आणि आणखी जर ताकद लावली त्यांनी तर आणखी नुकसान होईल. त्यांनी जर मराठा समाजाचं आरक्षण अडवलं, माझ्या फॉर्म्युलेला जर अडवलं तर समजायचं भुजबळ साहेब आमचे म्हणजे कत्तलकरी आहे या ओबीसीचे. पूर्ण या ओबीसीला संपवण्यामध्ये भुजबळ साहेबच दोषी राहतील. याच्याही पूर्वी अनेक आरक्षणाचे प्रश्न जे आपण तुम्हालाही माहिती आहे की रिझर्वेशन प्रमोशन ते आमचं घालवलं त्यांनी. स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण कोणामुळे थांबलं आहे? केवळ भुजबळ आणि वडेट्टीवारमुळे. हे दोघं सांगायचे तसं सरकार कायदा पास करायचे, तसं ते कोर्टात जायचे. ज्या दिवशी मुख्यमंत्र्याचं कान माझ्या तोंडाजवळ येईल त्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल आणि ओबीसी समाजाचं बिलकुल नुकसान होणार नाही.